नमस्कार, राधिका's किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. बऱ्याच बायकांमागे सकाळी सकाळी टिफिनसाठी खूप घाई असते, तर आज मी स्पेशल टिफिनसाठीची रेसिपी म्हणजे आलू भेंडी फ्राय बनवणार आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर या ठिकाणी मी पावशेर भेंडी घेतली, त्यानंतर एक मीडियम साईजचा बटाटा साल काढून घेतला. सगळ्यात अगोदर आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे. तर अशा मोठ्या पीसमध्येच कट करायचा. तर या ठिकाणी आपला बटाटासुद्धा कट झालेला आहे. यानंतर आपण भेंडी कट करूया. इथे मी भेंडीसुद्धा मोठ्या पीसमध्येच कट करणार आहे. तर सगळ्यात अगोदर देठ काढून टाकते आणि हे बघा, या साईजमध्ये मी भेंडी कट करते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीकसुद्धा कट करू शकता, तुम्हाला जशी हवी तुम्ही त्या साईजमध्ये कट करू शकता. या ठिकाणी माझी भेंडीसुद्धा कट करून झालेली आहे. हे बघा, असे मोठे मोठे पीस केले. त्यानंतर मी भेंडी फ्राय करून घेणार आहे. तर त्यासाठी इकडे कढई गरम केली आणि त्यामध्ये मी 3 चमचे तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली, थोडेसे जिरे टाकायचे. जिरे मोहरी दोन्ही चांगलं तडतडलं की नंतर यामध्ये थोडीशी हिंग टाकायची. त्यानंतर बारीक कट केलेला लसूण टाकते. आता हा लसूणसुद्धा आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण हलकासा फ्राय झाला, त्यानंतर कट केलेला बटाटा टाकायचा. आता हे सुद्धा आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला हा बटाटा अगोदर हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये भेंडी टाकायची आहे. तर यावरती मी 1 मिनिटासाठी झाकण ठेवते. 1 मिनिट झालाय, तर यावरचं झाकण काढून घेते आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेते. यामध्ये भेंडी ॲड करायच्या अगोदर हा बटाटा थोडासा फ्राय आणि थोडासा कच्चा पाहिजे, म्हणजे भेंडी यामध्ये टाकल्यानंतर भेंडी आणि बटाटा सारख्याच प्रमाणात फ्राय होतो. आता यामध्ये आपण भेंडी टाकूया. अगोदरच मी यामध्ये 1 टीस्पून लाल तिखट टाकते, त्यानंतर थोडीशी हळद टाकते, आणि त्यानंतर 1 टीस्पून कांदा लसूण मसाला टाकते. कांदा लसूण मसाल्याने भेंडीच्या भाजीला छान चव येते. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया आणि भेंडी फ्राय करून घेऊया. आणि अशा पद्धतीची बटाटा आणि भेंडी मिक्स असलेली भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मोठ्यांच्या ऑफिसच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आणि ही भाजी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. सगळं छान मिक्स केल्यानंतर यावरती मी 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपली भेंडी आणि बटाटा आणखी छान शिजल्या जाईल. तर इथे 4 मिनिटं झालेली आहे आणि यावरचं झाकण मी काढून घेते. तर या ठिकाणी भेंडी थोडीशी शिजलेली दिसतीये. तर आपण भाजी शिजली की नाही चेक करूया. तर हे बघा, बटाटा थोडासा कच्चा आहे. आणखी 1-2 मिनटं ही भेंडी आपण फ्राय करून घेऊया. आता यावरती आपल्याला झाकण नाही ठेवायचं, कारण आता जर झाकण ठेवलं तर ही भेंडी थोडीशी चिकट होऊ शकते, त्यामुळे असंच मोकळी शिजवून घ्यायची आहे. आता मी पुन्हा एकदा चेक करते भाजी शिजली की नाही. तर हे बघा, मस्त शिजली आहे, एकदम परफेक्ट. तर आता गॅस बंद करते. तर अशा पद्धतीने आपली आलू भेंडी फ्राय तयार आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.